घ्या.
ऑन करू नका.
जरा तिकडं बघ.
ऑन करू.
हां, चालू आहे.
आज Jai Jawan Jai kisan संघटना, खानापूर तालुका, कर्नाटक राज्य रजिस्टर श्री गोविंद पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आम्हा सर्वांना ग्रुपमध्ये एक संदेश आला होता की कुमार tukaram लक्षुमन गवाळकर, राहणार केंचापूर गल्ली, खानापूर, यांच्या अकस्मात कामावर असताना डोक्याला थोडे मार लागून त्यांनी दवाखान्यामध्ये ॲडमिट झाले. त्या ॲडमिटसाठी त्यांना अत्यंत गरीब परिस्थितीमध्ये असल्याकारणाने त्यांनी आर्थिक सहाय्यासाठी सर्व लोकांना विनंती केली होती. तोच संदेश आमच्या गोविंद पाटील सरांना मिळाला. तर गोविंद पाटील सरांनी या 4 दिवसामध्ये जितकी होईल तितकी मदत आपल्या या ग्रुपमधून जमा करून आज त्यांना दवाखान्यामध्ये प्रत्यक्ष आम्हाला भेटायला लावून ते आर्थिक सहाय्य त्यांना मी आज सुपूर्द करत आहे. धन्यवाद.
तुम्ही एवढी मदत केल्याबद्दल.
एक शब्द ते नको बोलायला. कट करा.